ढोल ताशांचा गजर, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे यांची एकत्र प्रमुख उपस्थिती आणि जागोजागी नागरिकांनी औक्षण, पुष्पवृष्टी करत उमेदवारांचे केलेले स्वागत अशा उत्साही वातावरणात प्रभाग क्रमांक 7 मधील भाजपाच्या पदयात्रेत बुधवारी हजारोंची गर्दी उसळली. आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह दिग्गजांच्या उपस्थितीमुळे भाजपाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. चौत्रा पुणे नाका मंडळ गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या तसेच धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या मूर्तीच्या पूजनाने पदयात्रेचा प्रारंभ झाला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, पुरुषोत्तम बर्डे, प्रभाग 7चे निवडणूक प्रमुख श्रीकांत घाडगे, उमेदवार आनंद कोलारकर, पद्माकर काळे, उत्तरा बर्डे, भाजपच्या सरचिटणीस सुद्धा अळीमोरे, सतीश कुदळे, किरण पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती.
साली दोन्ही वेळेस लोकांनी एकतर्फी स्वीकारलेला आहे. आज बर्डे साहेब, आम्ही, नाना काळे साहेब सगळेजण एकत्र आलेलो आहोत. त्याचबरोबर विजय देशमुख मालकांची ताकदसुद्धा आपल्या सगळ्यांना सोबत आहे, त्यांचा आशीर्वाद या पॅनलला आहे. तर सगळे भारतीय जनता पार्टी, सगळे ज्येष्ठ सहकारी, आज इथं प्रतापसिंग चव्हाण काका आहेत, जयवंत भैया सलगर आहेत, पलवान सूरज वणगर आहेत, हे सगळे सहकारी या ठिकाणी एकत्रित काम करत असताना मी विश्वास देतो की हा पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून यायला हा विश्वास आपल्याला.